दूरदृष्टी ठेवून गुणवत्तापूर्ण शिक्षण दिल्यामुळेच आज देश विदेशात केएलई शिक्षण संस्थेचा लौकिक दिसून येतो, असे गौरवोद्गार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काढले आहेत.
कर्नाटक लिंगायत एज्युकेशन सोसायटी बेळगावी संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूलच्या एक्क्याऐंशीव्या वर्षपूर्ती सोहळ्यात सुशीलकुमार शिंदे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री विजयकुमार देशमुख, केएलईचे अध्यक्ष खासदार डॉक्टर प्रभाकर कोरे, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, केएलईचे उपाध्यक्ष अशोक बागेवाडी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी प्रास्ताविक केलं. सुशीलकुमार शिंदे म्हणाले की केएलई शिक्षण संस्थेनं शिक्षणाबरोबरच आरोग्य आणि संशोधन क्षेत्रात केलेलं कार्य कौतुकास्पद असून या संस्थेतील विद्यार्थी आज विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करत आहेत.
आयुष्य खूप मोठं आहे, त्याच्यात तुमच्या हातामध्ये दडलेलं आहे तुमचं आयुष्य घडवण्याचं काम. आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये पुढे यायचं असेल तर मान अपमान सगळं गिळंकृत करून तुम्ही पुढे निघालं पाहिजे. मला माहिती आहे की अनेक मुलांना शेवटच्या बाकावर बसणारी जी मुलं आहेत त्यांना पहिल्या बाकावरची मुलं हिणवत असतात, हे म्हणतात त्याला काय होत, पण तीच मुलं आयुष्यामध्ये पुढे काहीतरी करून दाखवत असतात.
చూసుకో అని బ్యాగ్ చైన్ అంటిందే చూడు, మళ్ళీ ఓపెన్
त्यांच्याही आयुष्यामध्ये असंच आहे, धडपड आहे. त्या अमेरिकेत खूप संपत्ती त्यांनी कमवलेली आहे.
బ్యాగ్ తీసేటప్పుడు చైన్ అంటిందో చూడు.
आणि म्हणून विद्यार्थ्यांना आजच्या ऐंशीव्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा संदेश आपण घेतला पाहिजे
అదే చైన్ చైన్ తెచ్చింది అనుకుంటా పోతే కదా, దానికోసం చూసి వస్తాను.
की प्रयत्नाने सर्व काही सिद्ध होतं.
బ్యాగ్ బయట తీసుకుంటున్నాను
प्रभाकर कोरेजी माझे सहकारी आहेत, ते राज्यसभेमध्ये मी आणि ते एकत्रित होतो.
వస్తుంది బయట వస్తుంది.
अतिशय सज्जन माणूस, गप्प आपला काम करणारा, लहान मूर्ती पण लहान मूर्ती पण कीर्ती मोठी आहे.
पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले की काडादी शाळेला आता स्वतःच्या मालकीची जागा मिळाल्यानं विस्तार करण्यास चांगली संधी आहे.
जागा ही शाळेची आहे, त्याचं लीज संपत आल्यामुळं त्या लीज परत लीज वाढवून घेण्यापेक्षा त्या जागा पूर्णपणे शाळेला त्या केएलई सोसायटीला दिल्या, याबद्दल मी मनपूर्वक त्यांचा आभार मानतो. कारण या माझ्या मतदारसंघातील शाळा आज त्यांना केएलई सोसायटींना मा कस ज्याप्रमाणे विस्तार करायचा आहे त्याप्रमाणे ह्या पुढे विस्तारही करतील.
केएलई सोसायटीचं जेव्हा जुळे सोलापूरला शाळा मोठ्या प्रमाणात नवीन सुरुवात झाली तेव्हा आम्हालाही वाटलं होतं की अण्णप्पा काडादी हायस्कूल हा लहान आहे, फार जुना आहे, त्याचीही प्रगती व्हावं आणि ज्याप्रमाणे तिथं मोठ ज्याप्रमाणे इंग्लिश मीडियम असू द्या, इतर मीडियमच्या मुलांना ज्याप्रमाणे शिक्षण मिळतं ते माझ्या मतदारसंघातल्या मुलांना मिळावं यासाठी ह्याही शाळेचं. पण आज का आज काडादीच्या मुळं हे आमचंही स्वप्न ह्या इथल्या ह्या सर्वसामान्य ह्या गोरगरिबाच्या वस्तीमध्ये असलेली शाळा, पण ह्या ह्या शाळेतनं सांगताना सांगितलं की एक लाख विद्यार्थी ह्या शाळेतून आज बाहेर गेले. एक लाख विद्यार्थी कित्येक मोठमोठ्या पदावर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, काही या राज्याचे गृहमंत्री आहेत, काही आम-, माजी आमदार आहेत. या सगळ्या गोष्टीचं होत असताना ह्या शाळेकडे बघत असताना त्यांना असं वाटत असेल की ही माझी शाळा माझी शाळा नाही, हे माझं ज्ञान मंदिर आहे.
देशातच नव्हे तर संपूर्ण जगात केएलईचा डंका वाजत असून आमच्या प्रगतीत काडादी शाळेचं मोठं योगदान असल्याचं आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी सांगितलं.
या शाळेमध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर तीन वर्ष इथं मी शिक्षण घेतलं. मी आठवी ते दहावी पर्यंत या शाळेमध्ये शिक्षण घेतलो. परवा दिवशी ग्रंथ दिंडी होती, त्या दिंडीचं पूजा करण्यासाठी मी इथं आलो होतो. त्या शाळेच्या प्रांगणात आल्यानंतर सगळे जुन्या भरपूर आठवणी एकदम दाटून आले. फार वर्षांनी मी या शाळेच्या प्रांगणात आलो होतो, पण ज्या बिल्डिंगमध्ये मी शिकलो ते बिल्डिंग मला दिसलं नाही. म्हणून मी पाटील सरांना विचारलं, सर कुठं आहे बिल्डिंग आमची? त्यांनी म्हटले ते फार जीर्ण झालं होतं, त्यामुळे ते पाडलेले आणि इकडे बांधलेले म्हणून सांगितलं. ते इकडे गेट होता, आम्ही ह्याच गेटने येणार सगळ्या त्यावेळेला. त्या शाळेमधनंच आम्हाला पुढे जीवनाची दिशा कसं असावी इथनंच आम्ही शिकलो सगळं.
सोलापुरात महाविद्यालय उभारण्याबरोबरच पिंपरी चिंचवडला कर्करोग रुग्णांसाठी हॉस्पिटल काढण्याचा मनोदय केएलईचे अध्यक्ष खासदार डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी व्यक्त केला.
आज तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज ते एकच कॅम्पसमध्ये चोवीसशे बेडचे हॉस्पिटल आम्ही आता आता चालवतोय. त्याशिवाय सॅटेलाइट हॉस्पिटल आजूबाजूला तालुका आदिवासी एरियामध्ये, जो कारवार अगदी आदिवासी एरिया आहे तिथं आम्ही अडीचशे बेड हॉस्पिटल चालवतोय. सगळे मिळून चार हजार दोनशे बेडचे हॉस्पिटल हा केएलई संस्था आज चालवत आहे. मला वाटत नाही की देशामध्ये गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल सोडून कुठलंही चॅरिटी एवढं मोठं काम करत नाही.
फक्त तसं नाही, त्याच्यात बाराशे बेड आम्ही गरिबांच्यासाठी फुकट ठेवलेले आहे. आम्ही त्यांना विचारत नाही तुम्ही कार्ड आणले काय गरिबीत, बीपीएल कार्ड आणले काय विचारत नाही, जात विचारत नाही, भाषा विचारत नाही, पंथ विचारत नाही. सेवा करणे हेच हे संस्थेचं ध्येय आहे.
या प्रसंगी स्मरणिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. शेवटी संतोष पाटील यांनी आभार मानले.